zapukzupuk या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चला आपल्या सोबत आहेत निखिल साने, जे झी स्टुडिओचे प्रोड्युसर देखील, एलिझाबेथ एकादशी, सैराट यांसारख्या मोठमोठ्या चित्रपटांना त्यांनी प्रोड्यूस केलेलं आहे. आता झापूक झुपूक ह्या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे, तर याबद्दल काय सांगले चित्रपटाबद्दल?
हे जिओ स्टुडिओतर्फे हा सिनेमा येतोय आणि बिग बॉस जेव्हा सुरू झालं केदारच्या डोक्यात एक गोष्ट होती, पण जसं तो म्हणाला की त्याला गलगले निघाले वगैरे नाटकांमध्ये ही पात्र त्याला सापडतात आणि त्यातनं एक गोष्ट घडत जाते. सो रितेश सर जसं म्हणाले की अं, त्याचं कुठलंही विजेतेपद आलेलं नव्हतं त्याच्यामध्ये, तो जिंकेल की नाही की हे माहित नव्हतं, पण त्यांना असं वाटत होतं की ह्याला घेऊन काहीतरी मला गोष्ट करता येईल आणि ते करता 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 त्यांनी काम केलं.
त्याच्या आधीच.
आणि आज तुम्ही असं बघताय अं, की अशी गोष्ट झाली आहे की रील स्टार होतोय फिल्म स्टार, ही गोष्ट आज घडलेली आहे.
ओके. आणि हा चित्रपट पंचवीस तारखेला रिलीज होतोय झी स्टुडिओच्या माध्यमातून, तर प्रेक्षकांना काय सांगाल?
काही प्रेक्षकांना अं, एकच सांगेन की आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये अं, एक आपल्याला एंटरटेनमेंट नावाची एक गोष्ट हवी असते आणि ज्या प्रकारे तुम्ही बिग बॉसमध्ये सूरजला बघितलं आणि त्याचा अवखळपणा, त्याचा इनोसन्स, त्याचा साधेपणा जो आपण सगळ्यांनी बघून आनंद घेतला, तर तुम्हाला हा चित्रपट बघताना तोच सूरज तुम्हाला एका मोठ्या पडद्यावर दिसेल. अर्थात त्याला एक कथा आहे, त्याच्याभोवती एक हिरो आहे, विलन आहे, हे सगळं आहे, पण सूरजचा जो जो तुम्हाला गोष्ट आवडली होती, भावली होती, तीच गोष्ट तुम्हाला आता मोठ्या पडद्यावरती नक्की बघायला मिळेल आणि नक्की आनंद येईल.